नमस्कार, तुळजाई कांस्य थाळी थेरपी सेंटरमध्ये आपले स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे आज देखील मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे, काहीतरी विनंती करायची आहे. कारण आपण बघत आहोत की टीव्हीच्या माध्यमातून अनेक पॅकिंग प्रॉडक्ट आपल्याला दाखवले जातात, त्याची खूप ॲड केले जाते, सतत आपल्या कानावर, आपल्या डोळ्यांना ते दिसत राहते आणि आपण बाजारात जाऊन ती वस्तू घेऊन येतो. पण तुम्हाला माहिती आहे का त्या वस्तू बनवण्यामागे काय वापरलं आहे, कोणत्या गोष्टींचा वापर केला आहे, कशा पद्धतीने ते बनवले आहे, आपल्याला माहीत असतं का? नाही, अजिबात नाही. कारण आता कत्तलखान्यामध्ये अनेक गोवंश हे मारले जातात आणि ह्या पॅकिंग प्रॉडक्टमध्ये अनेक गोष्टीची भेसळ असते, हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. म्हणून कुठलंही प्रॉडक्ट घेताना थोडासा विचार करा, त्याची हिस्ट्री बघा की ते कशापासून बनलं आहे आणि ते चांगलं आहे की वाईट आहे. टीव्हीवरती ॲड येते की न किंवा शेजाऱ्यांनी घेतलं आहे म्हणून घेऊ नका, कारण इनडायरेक्टली आपण गोहत्येचे पातक अंगावरती ओढावून घेत आहोत. आणि आपण ही मूर्खपणा केलाच आहे की आपल्या गायी आपण अंगणातून हाकलून दिल्या आहेत आणि अशा सिस्टीममध्ये, अशा घरांमध्ये राहतो ज्याला अंगणच नाही आहे, अंगणच उरलं नाही आहे. अंगणच नाही राहणार तर गाय कुठून असणार, बरोबर? आपल्याला फक्त दूध पाहिजे आहे, पण ते दूध कशा माध्यमातून येत आहे आपल्यापर्यंत याचा अभ्यास आपल्याला करायला नको ना, त्या गोष्टीकडे बघायला नको. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या समाजामध्ये चांगल्या गोष्टी करण्यासाठी खूप गरज आहे. आपल्या गोवंश वाचवायचे आहेत आपल्याला. समाजामध्ये अनेक विद्यार्थी वगैरे आहेत ज्यांना शिक्षणासाठी अडचण येत असते, आर्थिक म्हणा, त्यांना आपण सहायता करू शकतो. बऱ्याच काही गोष्टी आहेत. आपले किल्ले संवर्धन आहे, किती वाईट अवस्था आहे आपल्या किल्ल्यांची, तिथे आपलं लक्ष आहे का? नाही. आपण टीव्हीमध्येच अडकून आहे, मोबाईल गेममध्ये अडकून आहेत. बस आपलं जग म्हणजे टीव्ही, मोबाईल, चांगले कपडे, चांगलं खाणं. चांगलं कुठे खातो आहे आपण? चांगलं खाणं खातच नाही आहेत. आणि टीव्हीमध्ये, मोबाईलमध्ये, फालतू गोष्टींमध्ये आपला वेळ, अमूल्य वेळ आपण वाया घालवत आहोत. तर मला सगळ्यांना एक आग्रह आहे की सावरा स्वतःला. आपलं कुठं चुकतंय का? चुकतच आहे. निसर्गाच्या विरुद्ध वागणं सोडून द्या. स्वतःमध्ये थोडासा बदल केला तर समाजामध्ये आपोआप बदल होतो. बाकी तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये मला सांगा. प्रत्येकाने जर आपला एक एक विचार जरी बदलला तर समाजामध्ये खूप मोठं परिवर्तन येईल. आणि या भारतासाठी ज्या ज्या वीरपुरुषांनी लढलेत, त्याग केलाय त्यांनी, समर्पण केले, त्यांना देखील आपला अभिमान वाटेल असं आपण वागूया. नुसतं वागूया नाही तर गाई पाळायला देखील चालू करूया. किल्ले संवर्धन आहे, खूप काही गोष्टी आहेत ते करायच्या आहेत, पण आपण कुठे अडकलो आहोत हे स्वतःला जरा विचारा. आपण स्वतःपासून पळत आहोत. बाकी घरात बसून याने असं केलं पाहिजे, त्याने तसं केलं पाहिजे हे मात्र आपण बोलतो, पण आपण काय केलं पाहिजे ते स्वतःला देखील विचारा ना. जेव्हा तुम्ही तुमच्या अंतर्मनाला विचारताल ना, तेव्हा तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. भरकटत राहू नका आणि TV माध्यमांमध्ये तर अडकून अजिबात राहू नका. तिथे आपल्याला खूप मूर्ख बनवलं जातं. मूर्ख बनवू नका. हे तुमच्यासाठी, आपल्यासाठी, सगळ्यांसाठीच चांगलं आहे, आपल्या समाजासाठी चांगलं आहे. अनेक चांगल्या गोष्टी आपण करू शकतो, त्याकडे लक्ष द्या. सगळं काही सरकारच नाही करू शकत. ह्या समाज आपलं घर आहे. अशा पद्धतीने जर आपण वागलं तर वाईट कृत्य लवकरात लवकर थांबतील. गोवंश कत्तलखान्यात जाण्यापासून वाचेल, त्यांच्यावर मुक्या प्राण्यांवर अन्याय होणारा वाचेल, आपल्या आया बहिणींची अब्रू लुटत आहे ते देखील वाचेल. संस्कार महत्त्वाचे. आपण संस्कारांना शून्य किंमत दिली आहे आणि त्याचेच फळ आज आपण भोगत आहोत. कुठे चाललेत आपले विचार, स्वतःला एकदा विचारा आणि काय वाटतं तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.